नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडते युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर अतिशय महत्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बॉम्बे हायकोर्टच्या शिपाई पदासाठी फॉर्म भरला त्यांनी कोणीच हा व्हिडिओ स्किप करायचा नाही. अतिशय महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचं कारण असं का इथून पुढे रोज आपले पीडीएफच्या माध्यमातून रोजचं एक लेक्चर तुम्हाला या ठिकाणी राहत जाणार आहे. त्याचं काही स्पष्टीकरण असेल, त्याचबरोबर बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील त्या सगळ्या या ठिकाणी राहणार आहे. मित्रांनो, शिपाई पदासाठी तीस मार्क असतात, तीस प्रश्न असतात. काही जास्त मोठे क्लास लेक्चर वगैरेची काही एवढ्या गरज पडण्याची शक्यता वाटत नाही मला, कारण की थोडं ऑथेंटिक आणि पेपर ओरिएंटेड जर क्वेश्चन पाहिले तर काही आवश्यकता नाही. त्याच्याशी संबंधित आपण तुमच्यासाठी जे पेपर बनवलेले आहेत, पीडीएफ स्वरूपात जे पेपर बनवलेले आहेत ते पेपर पण मी तुम्हाला नंतर देणारच आहे. मात्र आता या ठिकाणी जे काय आपण पेपर विश्लेषण लेक्चरच्या माध्यमातून करणार आहे ते तुम्ही सर्वांनी एकदम व्यवस्थित शेवटपर्यंत पाहिजे, एकदम छान असं असणार आहे. आणि जी आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू आहे मुंबई हायकोर्टाची जी लिपिक आणि शिपाई पदाची, त्या टेस्ट सिरीज संदर्भात पण मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या टेस्ट बद्दल पण मी माहिती टाकलेली आहे. आणि लक्षामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला आता तीस पैकी किती मार्क्स मिळणार आहेत हे पण तुम्हाला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे की जे तीस प्रश्न मी घेणार आहे त्या तीस प्रश्नांपैकी तुम्हाला एकंदरीत किती मार्काचे प्रश्न किंवा किती प्रश्न तुम्हाला येत होते हे पण कमेंट बॉक्समध्ये करायचे. आणि एक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारणार आहे, ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी करायचं. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा, शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीने व्हिडिओ पाहायचा आहे, कारण का हेच प्रश्न शिपाई पदाला फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगणं आहे माझं, हेच प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये दिसणार आहेत, त्याच ओरिएंटेड आपण क्वेश्चन या ठिकाणी घेणार आहेत. ओके, ठीक आहे, चालते. नवीन जर विद्यार्थी असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण का रोजचे लेक्चर तुमचे मिस होणार नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पेपर शेवटपर्यंत पहा, तीसच्या तीस प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल. आणि हो, तीस पैकी तुम्हाला ह्या तीस मधले किती प्रश्नाचे उत्तर येत होते हे टाकायचे, खोटं बोलायचं नाही, खरे प्रश्न टाकायचे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालतंय. चला मग जास्त उशीर न करता आपण आपल्या पेपरला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. लगेच पेपरला आपण सुरुवात करू. तत्पूर्वी मी तुमचा एक मिनिट घेतो. आपण जर बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची तयारी करत असाल मित्रांनो, तर सर्वात महत्वाचं म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती असेल तर हारदेज ऑनलाईन अकॅडमीने आपल्यासाठी मिशन बॉम्बे हायकोर्ट लिपिक आणि शिपाई पदाची जी काही ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू केलेली मित्रांनो, त्या ऑनलाईन टेस्ट सिरीजला आज पस्तीस दिवस कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो. आणि आज छत्तीसावा पेपर आपण या ठिकाणी घेणार आहे, सदोतीसावा. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना लिपिक पद आणि शिपाई पद या दोन्ही पदांसाठी टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, तुम्ही रिझल्ट पाहिलाच असेल आपला भर वन पॉईंट झिरो बॅचचा. जर तुम्हाला टू पॉईंट झिरो बॅच जर जॉईन करायची असेल मित्रांनो, तर नक्की तुम्ही बॅचला प्रवेश करू शकता आणि रोजच्या रोज दर्जेदार पेपर सोडवू शकता. हे लेक्चर जे आहेत ते तुम्ही फ्रीमध्ये पाहू शकता. मात्र जे पेपर तुम्हाला मिळणार आहेत त्या पीडीएफ फक्त त्याच विद्यार्थ्यांना मिळणार आहेत का ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीजला ऍडमिशन घेतलेलं आहे, लिपिक असो किंवा शिपाई असो. तर तुम्हाला लिपिक आणि शिपाई दोन्ही पदांना जर टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्यायचं असेल मित्रांनो, तर प्रवेशासाठी माझा मोबाईल नंबर खाली दिसतोय तुम्हाला कोपऱ्यामध्ये सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर, त्या नंबरवरती जाऊन तुम्ही संपर्क करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, लिपिकची फी एकशे पन्नास रुपये, शिपाईची फी शंभर रुपये.
फी भरणे सगळ्या प्रोसेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, तिथे जाऊन पाहू शकता. अतिशय दर्जेदार असं टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. या टेस्ट सिरीज मधून आपण टाइम मॅनेजमेंट करू शकता. आपला टाइम मॅनेजमेंट होण्यासाठी लिपिक आणि शिपाई दोन्ही पदाच्या टेस्ट ह्या तुमच्यासाठी खूप महत्वाच्या असतात, कारण याच्यामधून तुमचा टाइम मॅनेजमेंटचा खूप मोठा जो मुद्दा आहे तो या ठिकाणी क्लिअर होणार आहे. आलं लक्षामध्ये? चालतंय मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता जो आपला रिझल्ट होता पाठीमागच्या Bombay high court test one point झिरोचा हा निकाल आहे, तुम्ही पाहू शकता.
पाठीमागचा
याच्यात अजून बरेच निकाल ऍड करायचे बाकी आहेत. हे सर्व निकाल या ठिकाणी लागलेले आहेत मित्रांनो आपल्या पाठीमागच्या बॅचचे. तुम्हाला पण जर प्रवेश घ्यायचा असेल आणि असंच तुम्हाला आपलं यशस्वी व्हायचं असेल लिपिक या पदासाठी किंवा शिपाई या पदासाठी, तर नक्की प्रवेश घेऊन घ्या शकता. खाली प्रवेशासाठी संपर्क आहे nine seven double six eight five three six seven five या नंबरवरती जाऊन तुम्ही संपर्क साधायचा आहे आणि आपल्या टेस्ट सिरीजला प्रवेश घ्यायचा. आता आपण जाणार आहे मित्रांनो आपल्या पेपरकडे आणि आता आपण सुरुवात करणार आहे आपल्या पेपरला. ओके, ठीक आहे.
नमस्ते. पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसोबत सदैव हारदे'ज ऑनलाईन अकॅडमी आयोजित जी काय आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू आहे त्याबद्दल तुम्ही माहिती पाहिलीच असेल. आता मित्रांनो आपण पाहणार आहे आपला आजचा पेपर हारदे सर संचालक हारदे'ज ऑनलाईन अकॅडमी महाराष्ट्र मुंबई उच्च न्यायालय लिपिक व शिपाई ऑनलाईन टेस्टसाठी ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी या नंबरवरती संपर्क करा आणि व्हॉट्सअपला मेसेज करून आपला प्रवेश करून घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो मुंबई उच्च न्यायालय शिपाई क्रमांकाचा पहिलाच पेपरचा आपला पहिला प्रश्न आज आपण या ठिकाणी पाहतो. मित्रांनो खूप महत्वपूर्ण प्रश्न असणारे, दर्जात्मक असे प्रश्न असणारे, शेवटपर्यंत सर्वांनी पाहिजे. मित्रांनो पहिलाच क्वेश्चन आपण तुमच्यासाठी बघितलं, सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता? मित्रांनो ह्या पहिल्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं. या या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे, लक्षात ठेवा. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट या ठिकाणी करायचं आहे. ओके, दुसऱ्या प्रश्नाकडे आपण जातो मित्रांनो. पृथ्वीचा केंद्रभाग कोणत्या नावाने, एक मिनिट, पृथ्वीचा केंद्रभाग कोणत्या नावाने ओळखला जातो? ओके, पृथ्वीचा केंद्रभाग हा कोणत्या नावाने ओळखला जातो मित्रांनो? सायल, सीमा, निफे का मॅग्मा? या याचं उत्तर काय मित्रांनो? परफेक्ट, निफे हे याचं फायनली उत्तर काय मित्रांनो? निफे. आणि लक्षामध्ये तीन नंबरचा ऑप्शन आहे. चला आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जातो, क्वेश्चन नंबर तिसऱ्याकडे. राष्ट्रपतींना माफीचा अधिकार संविधानातील कोणत्या कलमानुसार देण्यात आलेला आहे? सर्व व्यवस्थित पाहायचं मित्रांनो. राष्ट्रपतीला जो अधिकार आहे मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी कलम बहात्तर आपल्याला माहिती किती आहे मित्रांनो, याचं कलम किती आहे? कलम बहात्तर याचं उत्तर आहे मित्रांनो. कलम चौऱ्याहत्तर काय? पंतप्रधान म्हणजे पीएम, आपला महाराष्ट्र भारताचा पंतप्रधान. कलम तीनशे छप्पन्न काय? राष्ट्रीय आणीबाणी. याचं उत्तर काय मित्रांनो? कलम तीनशे छप्पन राष्ट्रीय आणीबाणी नव्हे तर सॉरी राष्ट्रपती राजवट, म्हणजे राज्यामध्ये जे राजवट लागली जाते त्याला कलम तीनशे छप्पन लागते ती, आणि ती महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत किती वेळा लागली मित्रांनो? तीन तीन वेळा लागलेली. आणि कलम एकसष्ट काय हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करायचं. ओके, ठीक आहे. चला कमेंट बॉक्समध्ये कलम एकसष्ट नक्की कमेंट करायचं बरं सर्वांना, आलं लक्षामध्ये? ठीक आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जातो मित्रांनो, क्वेश्चन नंबर तीन चार, राज्यपालाची नेमणूक कोण करतं? मित्रांनो राज्यपालाची नेमणूक जे करण्याचा फायनल अधिकार असतो, पूर्णपणे अधिकार कोणाला असतो? राष्ट्रपतींना हा पूर्ण अधिकार असतो. राज्यपालांची नेमणूक करण्याचा पूर्ण अधिकार हा राज्य राष्ट्रपतींना असतो. राज्यपालाचा कार्यकाल हा जरी आपण म्हणत असेल का पाच वर्षाचा असतो, मात्र राज्यपालाचा कार्यकालासंदर्भात राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत राज्यपाल या ठिकाणी पदावरती राहू शकतात. आलं लक्षामध्ये? राज्यपाल हे राज्यपाल हा म्हणजे अं, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामधला दुवा जर कोण असेल तर तो कोण असतो मित्रांनो? राज्यपाल असतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. राज्यपाला संदर्भात महत्वाचं. आणि महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? आचार्य देवव्रत हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहे. प्रश्न पूर्ण पाजा विश्लेषण, पण त्याच्यामध्ये महत्वाच्या काही गोष्टी असतात. नेक्स्ट क्वेश्चन होता मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश व इतर न्यायाधीशांची संख्या कोण ठरवतं? मित्रांनो, सर्वोच्च न्यायालय असो किंवा कोणतंही न्यायालय असो, न्यायालयामधील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा जो फायनल अधिकार असतो हा कोणाला असतो मित्रांनो? संसदेला असतो. लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? मात्र ज्या सर्वोच्च किंवा उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट असो किंवा सुप्रीम कोर्ट असो, आलं लक्षामध्ये, यातील जे न्यायाधीश, या न्यायाधीशांना नेमणूक करण्याचा जो फायनल अधिकार हा राष्ट्रपतींचा असतो. मात्र सर्वोच्च न्यायालयाची इतर न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार हे कोण आहे? संसद ठरवते. म्हणजे राज्यसभा आणि लोकसभा दोघं मिळून ते काय करत असतात, त्यांची संख्या ठरवत असतात. पुढच्या क्वेश्चन जातो आपण, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण ठरवतो? मित्रांनो, उच्च न्यायालयातील न्यायाधीश असो किंवा या न्यायालयातले न्यायाधीश असो, उच्च न्यायालयातले असो किंवा हा उच्च न्यायालयातील, फक्त उच्च न्यायालयातील जर म्हटलं मित्रांनो तर लक्षात ठेवा, उच्च न्यायालयातील न्यायाधीश राष्ट्रपती ठरवतो. आलं लक्षामध्ये? उच्च न्यायालयातील न्यायाधीश जर आलं तर मग राष्ट्रपतीचं उत्तर येऊ शकतं. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. राज्यसभेत राज्य व केंद्रशासित प्रदेशाकडून किती सदस्य निवडले जातात? मित्रांनो आता लक्ष द्या, राज्यसभेचे जे आपले एकूण सदस्य दोनशे पन्नास, लक्षामध्ये दोनशे पन्नास व्यवस्थित समजून घ्या, शेवटपर्यंत पहा प्रश्नाचं विश्लेषण, त्यामुळे व्हिडिओ मोठा होईल पण नीट पहा. दोनशे पन्नास आहे बरोबर. मात्र या दोनशे पन्नास मध्ये मित्रांनो बारा लोक जे आहेत हे राष्ट्रपती नेमतात. मग दोनशे पन्नास मधून बारा गेलो, खाली किती राहिले? दोनशे अडोतीस. म्हणून उत्तर क्रमांक तीन हे बरोबर आहे, कारण का हे निर्वाचित असतात, दोनशे अडोतीस हे निर्वाचित असतात आणि नामनिर्देशित बारा असतात, त्याच्यामुळे त्याचं फायनल उत्तर काय मित्रांनो? दोनशे अडोतीस हे त्याचं फायनल आन्सर आहे. पुढचा क्वेश्चन का जातो आपण, हा नीट समजून घ्या, याच्यावरती क्वेश्चन येणार म्हणजे येणार. जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? मित्रांनो जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष जर विचारलं तर त्याचं उत्तर मित्रांनो पालकमंत्री. ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतात किंवा जिल्हा नियोजन समिती पण त्याला म्हटलं जातं, का ज्याचं कलम आहे मित्रांनो दोनशे त्रेचाळीस Z E sorry Z D जिल्हा नियोजन समिती आणि दोनशे त्रेचाळीस झेड डी महानगर नियोजन समिती. आलं लक्षामध्ये? पालकमंत्री त्याचे अध्यक्ष असतात, जिल्हा अधिकारी त्याचे सचिव असतात. लक्षात ठेवा, सचिव कोण असतात? जिल्हा अधिकारी असतात. आणि त्याचे जे उपाध्यक्ष असतात हे विभागीय आयुक्त असतात. लक्षात ठेवा, विभागीय आयुक्त त्याचे काय असतात? उपाध्यक्ष असतात. आणि खासदार असन, आमदार असन, हे काय असतात? त्याचे सदस्य असतात. जिल्हा नियोजन समितीचे मंडळाचे सदस्य ते असतात. ओके, पालकमंत्री हे फार महत्वाचं पद असतं जिल्ह्यासाठी. ओके, त्यानंतर पुढचा क्वेश्चन जातो आपण, जागतिक योग दिन कधी साजरा केला याच्याबद्दल जास्त सांगणार नाही मी. एकवीस जूनला आपल्या सर्वांना माहिती का एकवीस जूनला जागतिक योग दिन काय केला जातो? साजरा केला जातो. पुढचा क्वेश्चन, चोवीस एप्रिल हा दिवस भारत सरकारकडून कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? नीट लक्ष द्या, चोवीस एप्रिल हा दिवस भारत सरकारकडून मित्रांनो पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. कोणता दिन? पंचायत राज दिन. कारण का चोवीस एप्रिल त्र्या चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव ला जे आपलं खऱ्या अर्थाने पंचायत राजला जो काही संविधानिक दर्जा भेटलाय हा चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव ला जो दर्जा भेटलेला आहे, म्हणजे ब्याण्णव ला येतो, परंतु त्र्याण्णव पासून हे केलं, त्याच्यापासून मग तेव्हापासून खऱ्या अर्थाने पंचायत राज आपलं प्रॉपरली स्थापन झालं, म्हणजे संविधानिक दर्जा भेटला, म्हणून तो चोवीस एप्रिल हा काय केला जातो मित्रांनो?
पंचायत राज दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. ओके, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो संविधान दिनाचा जर विचार आला तर लक्षात ठेवा, संविधान दिन आता बरेच जण प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी म्हणतात, त्या दिवशी आपल्या संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली होती. मात्र प्रॉपर जो संविधान दिन असतो मित्रांनो सव्वीस नोव्हेंबरला असतो. लक्षात ठेवा, कधी असतो तो प्रॉपर सव्वीस नोव्हेंबर याचं फायनली उत्तर आहे. ओके, चला पुढचा क्वेश्चन करतो आपण. विश्व आदिवासी दिन केव्हा साजरा केला जातो? विश्व आदिवासी दिन हा मित्रांनो सर्वांना माहित असणं गरजेचं आहे. नऊ ऑगस्टला आदिवासी दिवस हा साजरा केला. जागतिक आदिवासी दिन कधी असतो? नऊ ऑगस्टला. डीबीटीचा फुल फॉर्म काय आहे? डीबीटी तुम्हाला माहित असेल आता डीबीटीच्या बाबतीत तर हे बऱ्याच गोष्टींशी तुम्ही शिष्यवृत्ती वगैरे आहे त्या गोष्टींशी संबंधित असेल. डीबीटी म्हणजे काय असतं मित्रांनो? Direct benefit transfer. Direct benefit transfer, उत्तर क्रमांक सी, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे सॉरी उत्तर क्रमांक दोन, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, दोन नंबरचं उत्तर याचं राईट आन्सर आहे. पुढचा क्वेश्चन मित्रांनो, अपाचक व्रण वर्ण म्हणजे युक्लिअर रोग कशामुळे होतो? मित्रांनो अपाचक व्रण हा विक्र हा जो रोग आहे मित्रांनो हा रोग कशामुळे होतो? जीवाणूमुळे होतो. हा लक्षामध्ये, ठीक आहे. चला पुढचा क्वेश्चन जातो आता आपण. पुढचा क्वेश्चन पहा, आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असतं? आम्लामध्ये मित्रांनो सर्वांना आपल्याला ठाऊक आहे का आम्लामध्ये हायड्रोजन हे मूलद्रव्य असतं. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तत्पूर्वी मित्रांनो जाहिराती संदर्भात बॉम्बे हायकोर्ट संदर्भात मी माहिती दिलीच आहे. पत्र जे विद्यार्थी लेक्चर व्यवस्थित मध्यंतर पाहत असतील त्यांसाठी लिपिक आणि शिपाई पदाची जर तुम्ही तयारी करत असाल ना बेटा मित्रांनो, फी काही जास्त नाही, लेक्चरची फी तुम्ही हजार हजार पाच पाच हजार रुपये भरता. मात्र या ठिकाणी अतिशय मापात आणि एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन आहे. जे विद्यार्थी टेस्टला आहे त्यांचा पण तुम्ही हे घेऊ शकता फीडबॅक. अशा दर्जेदार टेस्ट सिरीज मित्रांनो आपल्या असतात. एक्कावन्न सराव पेपर लिपिकसाठी आणि एक्कावन्न सराव पेपर शिपाई पदासाठी. अतिशय दर्जेदार अशा टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. पूर्णपणे भरतीच्या धर्तीवर म्हणजे कोर्ट भरतीच्या धर्तीवर आधारित असणारी ही टेस्ट सिरीज आपली आहे. ओके, त्यानंतर सर्व पेपर हे मराठीत असणार आहेत मित्रांनो शिपाई पदासाठीचे. लिपिकला पण ऍडमिशन घेऊ शकता, शिपाईला पण घेऊ शकता. लिपिकची फी या ठिकाणी तुम्हाला दिसते आणि शिपाईची फी फी समोर दिसते. खाली माझा नंबर दिसतोय, त्या नंबरवरती जाऊन तुम्ही मला संपर्क करू शकता. हा माझा मोबाईल नंबर या ठिकाणी आहे. आणि लक्षामध्ये, ठीक आहे. सर त्या पुढचा क्वेश्चन, कोलारा आजार कशामुळे पसरतो? कोलारा जो आजार आहे मित्रांनो हा दूषित पाण्यामुळे पसरतो, आपल्या सर्वांना टाइम माहिती आहे. कोलारा जो हा आजार आहे हा कशामुळे पसरतो बाळांनो? दूषित पाण्यामुळे हा आजार पसरतो. आणि लक्षामध्ये. त्यानंतर मित्रांनो पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणते विनाशी साधनांचे उदाहरण आहे? विनाशी साधनांचे उदाहरण आहे. विनाशी साधनांचे उदाहरण कोणते मित्रांनो? अणुऊर्जा हे विनाशी साधनांचं उदाहरण आहे, अणुऊर्जा. पुढचा क्वेश्चन अठरा, स्वादुपिंड पांचरस स्वादुपिंड कोणत्या प्रकारची ग्रंथी आहे? मित्रांनो स्वादुपिंड जे आहे, स्वादुपिंड खऱ्या अर्थाने तुम्हाला मिश्र अंतस्रावी व बाह्यस्रावी अशी म्हणजे मिश्र स्वरूपाची ही काय मित्रांनो ग्रंथी आहे. त्यानंतर मानवी हृदयाचे सरासरी वजन किती असतं? मानवी हृदयाचं जे सरासरी वजन आहे तीनशे पन्नास ग्रॅम असतं. आता काही पुस्तकामध्ये हे वजन कमी जास्त पण दिलेलं आहे. आणि लक्षामध्ये मित्रांनो तुम्हाला वाटत असेल व्हिडिओ फार मोठा झाला, मात्र मोठा जरी झाला तरी पाहत चला, कारण मी बाकीची पण सगळी माहिती तुम्हाला त्यामध्ये सांगत असतो. सोडियम हायड्रॉक्साईड कोणत्या नावाने ओळखले जाते? सोडियम हायड्रॉक्साईड जे असते हे मित्रांनो कोणत्या नावाने ओळखतात? कॉस्टिंग सोडा. आपण म्हणतो ना कॉस्टिक, इथे कॉस्टिंग सोडा जो असतो त्या सोडियम हायड्रॉक्साईड आपण कॉस्टिक सोडा नावाने या ठिकाणी ओळखला जातो. त्यानंतर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे आपण जे एम I D C जे औद्योगिक क्षेत्र आहेत आपले एम I D C, त्या एम I D C ची जी स्थापना आहे, हा फार महत्वाचा क्वेश्चन याच्या अगोदर पण आलेला आहे बरं. एम I D C स्थापना काय झाली मित्रांनो? एकोणावीसशे बासष्ट ला एम I D C ची काय झाली मित्रांनो? स्थापना या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा होता एअरटेल पेमेंट बँकेचे मुख्यालय कुठे आहे? एअरटेल पेमेंट बँक जी आहे त्या एअरटेल पेमेंट बँकेचं मुख्यालय जे मित्रांनो हे कुठे आहे मित्रांनो? नवी दिल्ली या ठिकाणी एअरटेल बँकेचं मुख्यालय आहे. कुठं? नवी दिल्लीला. आणि जे पेटीएम आहे त्या पेटीएमचं मुख्यालय कुठे आहे? नोएडाला त्या पेटीएमचं मुख्यालय आहे, लक्षात घ्या. ओके, चला पुढचा क्वेश्चन, चीनचे चलन कोणते आहे? चीनचे जे चलन आहे तर त्या चीनच्या चलनाबद्दल या ठिकाणी विचारणा केले मित्रांनो. जे चीनचं चलन तुमच्या माहितीसाठी सांगतो, यन, डॉलर, युआन, रेनमिनबी, ऑन. तर कोणतं चीनचं चलन या ठिकाणी? युआन हे याचं काय आहे? चलन आहे. युआन आहे, मग त्याला रेनबी मिनबी पण म्हणतात आणि युआन पण आहे. ओके, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पंचवार्षिक योजना संकल्पना भारताने कोणत्या देशाकडून घेतली आहे? पंचवार्षिक योजना ही संकल्पना होती, ही संकल्पना आपण रशिया या देशाकडून घेतलेली आहे. कोणाकडून घेतली आपण? रशिया या देशाकडून आपण ती कल्पना घेतलेली आहे. त्याच्यानंतर भारतात सर्वाधिक एफ डी I कोणत्या क्षेत्रात आहे? हा अतिशय महत्वाचा क्वेश्चन आहे. काय मिळणार प्रश्न? भारतामध्ये जो सर्वाधिक एफ डी I मित्रांनो हा सर्व्हिस सेक्टर या क्षेत्रामध्ये आहे. कोणत्या क्षेत्रात आहे? सर्व्हिस सेक्टर या क्षेत्रामध्ये सर्वाधिक एफ डी I आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा क्वेश्चन आहे, शक्ती हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या देशांदरम्यान नुकताच झालेला आहे? मित्रांनो शक्ती हा जो सराव होता मित्रांनो हा झाला होता भारत आणि फ्रान्स या दोन देशांदरम्यान हा सराव या ठिकाणी पार पाडला होता. त्यानंतर भारतातील पहिली वंदे भारत मेंटेनन्स डेपो कोठे उभारण्यात आलेला आहे? हा जो वंदे भारत मेट्रो म्हणजे मेंटेनन्स डेपो आहे हा जोधपूर या ठिकाणी आहे. कुठे आहे मित्रांनो? जोधपूर या ठिकाणी हा उभारण्यात आलेला आहे. लक्षामध्ये. त्यानंतर मित्रांनो ब्रिक्सचा अकरावा सदस्य देश कोणता? खूप महत्वाचा क्वेश्चन आहे. ब्रिक्सचा अकरावा सदस्य देश कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो ब्रिक्सचा जो अकरावा सदस्य देश हा कोणता आहे बाळांनो? इंडोनेशिया हा ब्रिक्सचा अकरावा सदस्य देश आहे. ब्रिक्स तुम्हाला माहित असेल नाही, ब्रिक्स हा लक्षामध्ये Brazil, Russia, India, China, South Africa अशी पाच संस्थापक सदस्य देशांनी संघटना स्थापन केली होती. सुरुवातीला पाचच होते, नंतर मात्र आता त्यांची संख्या किती झाली? अकरा पर्यंत पोहोचते. म्हणजे ब्रिक्सची संख्या किती आता टोटल अकरा पर्यंत ब्रिक्स या ठिकाणी पोहोचलेला आहे. आणि ब्रिक्सची जी परिषद होती ती ब्राझीलला होती, आताची कुठे सव्वीसची महाराष्ट्र आपलं भारतामध्ये होणार आहे. ओके, ठीक आहे मित्रांनो. त्याचबरोबर आता बरेच विद्यार्थी पुस्तकाबद्दल पण विचारणा करत असतात का सर हे पुस्तक घ्यायचं, तर एक मिनिट आपले बाकीचे राहिलेले पण प्रश्न आपण घेणार आहे. थोडक्यात एक पुस्तकाबद्दल सांगतो, त्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न मी घेतो. ओके,
पुस्तकाबद्दल विचारणा करत असतात मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेलं आणि प्रचंड मागणी असणारं, सर्वात महत्वाचं म्हणजे सोमनाथ गुणवरे सर्व स्नेहलता थोरात मॅडम यांनी लेखन व संकलित केलेलं मार्गदर्शक महानवर सर यांचं यशोदा पब्लिकेशन पुणे यांचं पुस्तक आहे मित्रांनो. उच्च न्यायालय शिपाई लिपिक उच्च न्यायालय मागील झालेल्या प्रश्नपत्रिका संच या संपूर्ण पुस्तकं मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. यशोदा पब्लिकेशन पुणे शहाण्णव एकोणनव्वद पंचेचाळीस पंधरा साठ आणि त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी नव्वद झिरो दोन या नंबरवरती तुम्ही संपर्क साधायचा आणि त्या पुस्तकाबद्दल संपूर्ण माहिती मिळू शकते. त्यांच्याकडून तुम्ही पुस्तकाची एक डेमो पीडीएफ पण मिळू शकता किंवा त्याबद्दल तुम्ही ऑनलाईन पण पुस्तक घर बसल्या मागू शकता. अतिशय दर्जेदार असे पुस्तकं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतात. तिन्ही पुस्तकं खूप सुंदर, छान आणि एकदम प्रॉपरली बुक आहेत. मार्केटमध्ये भरपूर प्रश्न संच आहेत, भरपूर पुस्तक आहेत, परंतु मी तुम्हाला हे एक पुस्तक सजेस्ट करेल. याच्यामधून तुम्हाला मागील झालेल्या काही प्रश्नपत्रिका ह्या तिन्हीपैकी तुम्ही कोणत्याही घेऊ शकता. तुम्हाला जे हवंय ते पुस्तक या ठिकाणी घेऊ शकता. ओके, चला आपण पहा मित्रांनो, आपला जो क्वेश्चन बाकी होता ऑपरेट ऑपरेशन रायझिंग लायन कोणत्या देशाने सुरू केलं होतं? जे ऑपरेशन, आता हे जे ऑपरेशन आहेत ना, हे बरेच ऑपरेशन याच्यावरती ना आपण एक स्पेशल व्हिडिओ घेऊ, कारण का सध्या भरपूर ऑपरेशन या ठिकाणी झाले होते. जसं आपलं याचं ऑपरेशन होतं, अं, नाव आठवणी मला आता ते, सर्जिकल स्ट्राईक हो. त्याच प्रकारे आता मध्यंतरी जे आपण याच्यावरून मैत्री ऑपरेशन असन किंवा याच्या श्रीलंकेवरून माणसं आणण्यासाठी, युक्रेनवरून माणसं आणण्यासाठी, त्याच्यानंतर जे काही आपण मालदीवला मदत केली, म्यानमारला मध्ये मदत केली होती, त्याच्या संदर्भात हे बरेच ऑपरेशन असतात, ते सगळे ऑपरेशन आपण घेणार आहोत. ऑपरेशन रायझिंग लायन कोणत्या देशाने सुरू केलं होतं मित्रांनो? हे जे ऑपरेशन रायझिंग लायन जे आता ज्या घटना घडल्या होत्या त्या संदर्भात हे जे ऑपरेशन होतं हे इस्रायल या देशाने सुरुवात केली होती. कोणी? इस्रायलने याला सुरुवात केली होती. त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न, साहित्य अकादमी युवा साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? आणि प्रदीप कोकरे यांची ती जी कादंबरी, प्रदीप कोकरे यांची जी कादंबरी, त्या कादंबरीला पुरस्कार या ठिकाणी काय मिळालेला आहे. मित्रांनो असेच नवनवीन प्रश्न जर आपल्याला पण हवे असतील, रोजच्या रोज आपण आता हे लेक्चर घेणार आहोत लक्षामध्ये, आणि तुम्ही हे असे लेक्चर अशा पीडीएफच्या माध्यमातून रोजच्या रोज घेतले पाहिजे की नाही त्या संदर्भात पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जे विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत एवढं पाहिजे त्यांनी सांगायचं आहे रोजच्या रोज सर असे लेक्चर घ्या, येस ऑर नो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज संदर्भात पण मी तुम्हाला सांगितलं, ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपली टेस्ट सिरीज जॉईन करायची ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी टेस्ट सिरीजला ऍडमिशन करू शकतात. हा माझा मोबाईल नंबर या ठिकाणी nine seven double six eight five three six seven याच्यावरती पण तुम्ही संपर्क साधू शकता. ओके, भेटू मित्रांनो आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.